रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. वडबारे येथे श्री खंडेराव महाराज भव्य यात्रा उत्सव. घटस्थापना दिनांक 28/1/2026 रोजी सकाळी 9 वाजता स्वामी जयदेवपुरीजी महाराज व रतन बाबा चिजबारे व समस्त वाघे मंडळी वडबारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. 28/1/2026 रोजी अशोक शेळके सहपार्टी पाथर्डी नाशिक यांचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. 29/1/2026 रोजी गुरुवारी शिवमल्हार सहपार्टी भालूर यांचा कार्यक्रम होणार आहे. 30/1/2026 रोजी शुक्रवार शिवराम मोगल शिवमल्हार सहपार्टी नन्हावे यांचा कार्यक्रम होणार आहे. 31/1/2026 रोजी शनिवारी उत्तम दौड सहपार्टी पिंपळगाव खांब यांचा कार्यक्रम होणार आहे. 1/2/2026 रोजी रविवारी वाल्मिक कचोर शिवमल्हार सहपार्टी चाळीसगावकर यांचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी दिनांक 1/2/2026 रोजी सकाळी 9 वाजता खंडेराव महाराज आरती पूजा होईल. त्यानंतर काठीची मिरवणूक होईल. सकाळी 11 वाजता अशोक जाधव व वाल्मिक जाधव यांच्यातर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम खंडेराव महाराज मंदिर वडबारे येथे होईल. त्यानंतर आदिवासी सांस्कृतिक नंदी व मोहरनृत्य यांचा कार्यक्रम होईल व सायंकाळी 5 वाजता 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम श्री विजय केशव मोरे भगत व बापू अर्जुन जाधव भगत यांच्या हस्ते होईल. रमण दामू मोरे व गणेश काळू जाधव यांच्यातर्फे सायंकाळी 6 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तसेच रात्री 9 ते पहाटे 5 श्री रतन महाराज चिचबारीकर यांच्या शुभ हस्ते राहाडीचा कार्यक्रम होईल. तरी सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद वाटतो की आमच्या येथे वडबारे गावी महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आराध्य कुलदैवत श्री खंडेराव महाराजांची भव्य यात्रा समस्त गावकरी मंडळी वडबारे यांच्या सहकार्याने व पंचक्रोशीतील वाघे मंडळींच्या सहकार्याने भरविण्यात येत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. आज आपण चांदोड येथे वडबारे या गावात आलेलो आहोत. तर इथं यात्रा भरणार आहे. तर यात्रेचं रूपरेषा कशी आहे, तर आपण आयोजक नियोजक यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार माऊली.
तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अजय जोरे.
बरोबर. तर यात्रेचं स्वरूप कसं राहणार आहे व कसं नियोजन आहे तुमचं, थोडी माहिती द्या.
आज बुधवार दिनांक 28/1/2026 पासून यात्रेचा शुभारंभ होतोय. तर पहिल्या दिवसाचा संध्याकाळचा कार्यक्रम असतो गोंधळाचा. असे 5 दिवस कार्यक्रम राहणार आहे आणि 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम, मिरवणूक, काठी मिरवणूक सकाळी होईल आणि 5 वाजता गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होईल आणि आदिवासी सांस्कृतिक नृत्य प्रमुख आकर्षण म्हणून वडबारे ग्रामस्थांनी आयोजन केलंय.
तर नक्कीच भाऊ, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आपण बघत होता रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव, देवळा.
खंडेराव महाराज की जय! जय जय मल्हार!
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.